नमस्कार, आज आपल्याला Addition of Integers बघायचं आहे. Integers म्हणजेच काय, तर पॉझिटिव्ह, निगेटिव्ह नंबर्स आणि झिरो ते सगळे integers आहेत. तर आज आपल्याला addition of negative negative numbers आणि addition of negative positive numbers and positive negative numbers पाहायचे आहे. तर बघूया, मी काही एक्झाम्पल्स घेतलेले आहेत. तर ॲट फर्स्ट आपण टू निगेटिव्ह नंबर्सचे ॲडिशन काय आहे ते बघूया. Minus five plus minus two केलेलं आहे. तर टू निगेटिव्ह नंबर्सचे ॲडिशन नॉर्मल ॲडिशनसारखीच करायची. फाईव्ह प्लस टू करायचं. आपण five plus two, two positive नंबर्सची addition काय करतो, फाईव्ह प्लस टू सेवन येतं. तसंच minus five plus minus two सेवनच होतं, फक्त त्याला मायनस साईन लागतं, कारण हे दोघं पण मायनस नंबर आहेत त्याच्यामुळे. ठीक आहे. आता इथे पण minus three plus minus one, तर इथे पण काय करायचं, थ्री प्लस वन करायचं. थ्री प्लस वन किती येतं, फोर येतं. मग आता इथे minus three plus minus one four येतं, फक्त हे दो दोन्ही नंबर मायनस असल्यामुळे त्याला मायनस साईन लागेल. आता इथं minus twenty one plus minus eleven, आता थोडेसे मोठे नंबर आले तरी पण आपण काय करतो, ट्वेंटी वन प्लस एलेवन करून घ्यायचं. ट्वेंटी वन प्लस एलेवन किती येईल, टू थ्री थर्टी टू येईल. आता हे दोन्ही नंबर निगेटिव्ह असल्यामुळं इथे मायनस साईन द्यायचं. तर टू निगेटिव्ह नंबर्सची ॲडिशन निगेटिव्ह नंबर्सच येते आणि ॲडिशन करायची टू निगेटिव्ह नंबर्सची. त्यावेळेस वन निगेटिव्ह आणि वन पॉझिटिव्ह नंबर येईल किंवा वन पॉझिटिव्ह वन निगेटिव्ह नंबर्सची आपल्याला ॲडिशन करायची असेल, त्यावेळेस काय करायचं, त्या टू नंबर्सचं करायचं सबट्रॅक्शन आणि सबट्रॅक्ट करताना मोठ्या नंबरमधून स्मॉल नंबर सबट्रॅक्ट करायचा. आता मोठा नंबर कसा कन्सिडर करायचा, तर आता इथे मायनस सिक्स आणि थ्रीमध्ये मोठा आहे किंवा बिगर नंबर सिक्स आहे, six is greater than three. आता मोठा नंबर कन्सिडर करताना विदाऊट साईन कन्सिडर करायचा, कारण इथे आता मायनस सिक्स आहे ना, minus six is less than three आहे. पण मोठा नंबर नेहमी कन्सिडर करताना विदाऊट साईन कन्सिडर करायचा. मग आता सिक्स मायनस थ्री करायचं, सिक्स मायनस थ्री थ्री आलं आणि आलेल्या ॲडिशनला मोठ्या नंबरचं साईन द्यायचं. आता कोणता मोठा नंबर आहे, तर सिक्स मोठा नंबर आपण कन्सिडर केला, तर मो मोठ्या नंबरला निगेटिव्ह साईन आहे, त्याच्यामुळे आलेल्या ॲडिशनला निगेटिव्ह साईन मायनस थ्री येईल. आता इथे पण सिक्स प्लस मायनस थ्री आहे, मग आता इथे मायनस सिक्स प्लस थ्री होतं, आता इथं सिक्स प्लस मायनस थ्री आहे, मोठा नंबर सिक्सच आहे, इथं पण सिक्स मायनस थ्रीच होईल, ॲन्सर थ्रीच येईल. पण ॲन्सरला कोणतं साईन येईल, तर आता इथं ॲन्सरला येईल पॉझिटिव्ह साईन, कारण मोठ्या नंबरला पॉझिटिव्ह साईन आहे त्याच्यामुळे. हे बघा, हे दोन ॲडिशन अजून एकदा कम्पेअर करा. मोठ्या नंबरला जर निगेटिव्ह साईन असेल तर आलेल्या ॲडिशनला निगेटिव्ह साईन येतं, मोठ्या नंबरला जर पॉझिटिव्ह साईन असेल तर आलेल्या ॲडिशनला पॉझिटिव्ह साईन येतं. आणि वन निगेटिव्ह आणि वन पॉझिटिव्ह नंबर्सची ॲडिशन न करता आपण काय करतो, सबट्रॅक्शन करतो. सबट्रॅक्शन मोठ्या नंबरमधून छोटा नंबर मायनस करतोय आणि आलेल्या ॲडिशनला मोठ्या नंबरचं साईन देतोय. आणि मोठा नंबर कन्सिडर करताना विदाऊट साईन कन्सिडर करायचा. आता इथे बघा, मायनस फिफ्टीन प्लस फाईव्ह आहे, तर मोठा नंबर आहे फिफ्टीन, फिफ्टीन मायनस फाईव्ह करायचं, फिफ्टीन मायनस फाईव्ह टेन येईल.
आता आलेल्या ॲडिशनला मोठ्या नंबरचं साईन. इथं पण आता फिफ्टीन मायनस फाईव्हच होईल, इथं पण ॲन्सर टेनच येईल. पण आता दोन्ही ॲन्सरमध्ये काय फरक आहे? मोठा नंबर आहे माय इथं फिफ्टीन आणि फिफ्टीनला मायनस साईन आहे, त्याच्यामुळे आलेल्या ॲन्सरला मायनस साईन येईल, मायनस टेन येईल. इथे फिफ्टीनला प्लस साईन आहे, त्याच्यामुळे ॲन्सरला प्लस साईन येईल. प्लस साईन काय आपण मांडत नाही. आता हे दोन ॲडिशन अजून एकदा कम्पेअर करून पहा तुम्ही. Minus fifteen plus five minus ten येईल आणि fifteen plus minus five positive ten येईल. Minus fifty two plus fifty two, तर आता वन नंबर मायनस आणि वन नंबर प्लस असेल तर त्याचा ॲन्सर डोळे झाकून झिरो लिहायचा आहे. ते फिफ्टी टू मायनस इथं फिफ्टी टू होतं, is equal to zero. झिरोला आपल्याला साईन देताच येत नाही त्याच्यामुळे. आता इथे इथं थ्री नंबर्सची ॲडिशन करायची आहे. आता थ्री नंबर्सची ॲडिशन करताना फर्स्ट ऑफ ऑल टू नंबर्सची ॲडिशन करून घेऊया. तर minus fifty plus minus two hundred, तर टू हंड्रेड प्लस फिफ्टी करायचं. टू हंड्रेड प्लस फिफ्टी किती होईल? टू फिफ्टी येईल. आलेल्या टू निगेटिव्ह नंबर्सची ॲडिशन करताना ॲन्सर निगेटिव्हच येतं, तर या दोघांचं ॲन्सर मायनस टू फिफ्टी येईल. प्लस आता थ्री हंड्रेड करायचं. आता इथे one positive one negative number आहे, तर मोठ्या नंबरमधून छोटा नंबर सबट्रॅक्ट करूयात. Three hundred minus two fifty करायचं आहे, तर ॲन्सर यांचं फिफ्टी येतं आणि आलेल्या ॲन्सरला मोठ्या नंबरचं साईन, तर थ्री हंड्रेड मोठा आहे, त्याला पॉझिटिव्ह साईन आहे, त्याच्यामुळे आलेल्या ॲन्सरला पॉझिटिव्ह साईन येईल. आता इथे बघा टू निगेटिव्ह नंबर्सची ॲडिशन होते, minus seven plus minus nine, seven plus nine करायचं सिक्स्टीन येईल. आलेल्या ॲन्सरला निगेटिव्ह साईन येतं, प्लस फोर करायचं. आता वन पॉझिटिव्ह आणि वन निगेटिव्ह नंबर्सची ॲडिशन ॲडिशन करताना आपण सबट्रॅक्शन करतो, मोठ्या नंबरमधून छोटा नंबर. मोठा नंबर कन्सिडर करताना without sign sixteen minus four करायचं, ट्वेल्व येईल आणि आलेल्या ॲडिशनला मोठ्या नंबरचं साईन मायनस ट्वेल्व आन्सर येईल. आता इथे one negative one positive number आहे, मोठ्या नंबरमधून छोटा नंबर सबट्रॅक्ट करायचा, थर्टी सेवन मायनस टू करायचं, थर्टी फाईव्ह येईल, म्हटलं पॉझिटिव्ह साईन आहे, thirty five plus minus eight. आता परत वन निगेटिव्ह आणि वन पॉझिटिव्ह नंबर आहे, परत थर्टी फाईव्ह मायनस एट करायचं, thirty five minus eight twenty seven answer येईल. तर ट्वेंटी सेवनला पॉझिटिव्ह साईन येईल, कारण इथं थर्टी फाईव्हला पॉझिटिव्ह साईन आहे त्याच्यामुळे.